जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज म्हणजेच 5 ऑक्टोबरला माढा सोलापूर येथे माननीय अभिजित पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या माढा सोलापूर मैदानामध्ये अनेक नामवंत नंदी येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर देखील येणार आहे. तर मित्रांनो, बकासूर येणार, मग बकासूरचा पायरा नक्की कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या नवम हिंदकेसरी बकासूरचा नक्की पायरा कोणासोबत असणार आहे ते. तर मित्रांनो, आजच्या या माढा सोलापूर मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा पायरा हा झरेच्या बाजीसोबत असणार आहे. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व झरेचा बाजी माढा सोलापूर मैदानासाठी सज्ज आले आहेत. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? आजच्या या माढा सोलापूर मैदानामध्ये झरेचा बाजी व बकासूर ही जोडी कशी पळेल ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.